MIRA BHAYANDAR शहरामध्ये जेव्हा मनसेच्या आंदोलनाला पोलिसांनी नकार दिल्यानंतर मात्र या संदर्भात मराठी माणूस रस्त्यावर उतरलेला आहे, मोठं आंदोलन सुरू आहे, मध्ये आंदोलन आहे. असं काय बोलाल, आज मराठी माणसाला आंदोलन करण्यासाठी परवानगी नाकारलेली आहे, मात्र जो व्यापाऱ्यांनी जे आंदोलन केलं त्याला कुठल्याही प्रकारची परवानगी नव्हती, त्याच्याबद्दल काय बोलाल?
कसं आहे माहितीये का की आता मराठी एकजूट जी झालेली ना आपली, त्याच्यामुळे सरकारला आता समजलेलं की मराठी माणूस एकत्र झालेला आहे आणि त्यांच्या आता इथे कुठची डाळ इथे गळणार नाही आहे. त्यामुळे त्या लोकांनी ह्या गोष्टीचा त्यांना हे लागला त्यांना की आता आपलं काय होणार नाही इकडे. त्यासाठी त्या लोकांनी या पद्धतीने आमच्यावरती जे आक्रमण सुरू केलं ना, हा अत्याचारच म्हणायला पाहिजे ऍक्च्युअली, की आमच्या नेत्यांना तुम्ही रात्रीचे धरपकड करताय आणि त्यांना हे करता, परत त्रास देता त्यांना. आमचे कार्यकर्ते रस्त्यावरती होते, त्यांना तुम्ही जबरदस्ती हे करता. अहो त्या दिवशी तुमचे सगळे जे कार्यकर्ते होते ते त्यांचा जो मोर्चा निघाला त्याच्यामध्ये तुम्ही अजिबात पोलिसांचा कुठे काही समावेश नव्हता. मग आमच्यावरती अशा पद्धतीची कारवाई का? आम्ही तर शांततेने मोर्चा करत होतो, पण तरी सुद्धा
मराठी माणसासाठी शेकडो पोलीस आले होते आज.
हो,
माणसं आंदोलन कमी पोलीस जास्त होते अशी परिस्थिती होती, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आता आमचे साहेब तर प्रत्येक वेळी मराठी पोलिसांसाठी सुद्धा किती वेळा बोललेले आहेत, परंतु मराठी पोलिसांनी सुद्धा समजायला पाहिजे की बाबा आपण पण या MAHARASHTRA चे नागरिक आहोत, इकडचेच आपण स्थानिक आहोत, तर त्यांनी सुद्धा आपल्या बाजूने थोडंसं कौल द्यायला पाहिजे होता. पण ते सुद्धा शासनाच्या याच्याप्रमाणे चालू झालेले आहेत, पण ते आमच्यावरती जोर जबरदस्ती करायला लागले.
असं तुम्ही काय बोलाल?
माझं फक्त एवढं म्हणायचं, आपली कर्मभूमी आहे MAHARASHTRA आणि आपण जे बोलतो मराठी ते काय प्रेशर वगैरे काही आंदोलन वगैरे काही नाही, फक्त कर्मभूमी आहे म्हणून you respect to your language.
तुम्ही काय बोलाल?
नाही, हा मोर्चा यशस्वी झाला, परंतु असे प्रत्येक शहरामध्ये असे मोर्चे व्हायला पाहिजेत आणि मराठ्यांची एकजूट दिसली पाहिजे. MAHARASHTRAमध्ये मराठी माणूस हा नेहमी सहिष्णू राहणार नाही, तर तो कधीतरी आक्रमक होईल आणि त्याचं जे अकराळ विक्राळ रूप असेल ते या सरकारला ते परवडणार नाही.
सर, महत्वाचं म्हणजे ह्या MIRA BHAYANDAR मध्ये कुठेतरी मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न होतोय का, त्याला कुठेतरी बाहेर फेकण्याचा प्रयत्न होतोय का, काय बोलाल?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आपण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या MAHARASHTRAमध्ये आहे आणि खरं पाहिलं तर मुद्दा आहे मराठी हिंदीचा. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे साधा, जे बाहेरून जे लोक येतात त्यांना माझा साधा प्रश्न आहे, मराठी माणसाची भाषा हिंदी नसूनही जर मराठी माणूस तुमच्यासाठी जर हिंदी बोलतो तर तुम्ही जर जे लोक MAHARASHTRAमध्ये येतात ते सुद्धा तुम्ही मराठी साहजिक शिकू शकता. पण कुठेतरी असं होतंय की हे लोक आपली जी भाषा आहे, जी मराठी भाषा आहे, ती कुठेतरी त्याची अवहेलना करायच्या पाठीमागे, कारण प्रत्येक मराठी माणूस इंग्लिश शिकतो, हिंदी शिकतो, गुजराती शिकतो, सर्व शिकतो, मग इतर भाषिकांना सुद्धा मराठी भाषा शिकणं गरजेचं आहे. आणि या MAHARASHTRAमध्ये ही जी भाषा मराठी भाषा आहे, छत्रपती शिवरायांची भाषा आहे आणि ही शिवरायांची भाषा ही MAHARASHTRAमध्ये प्रत्येकाने जपली पाहिजे. आणि खास करून आपल्या महाराष्ट्रीय माणसाला माझं कळवळीचं आव्हान आहे की आता बस झालं, आपण खूप यांच्यावरती आपण प्रेमानं बोललो, प्रेमानं वागलो, जेव्हा जेव्हा येतील आपण त्यांना येत नसेल आपण त्यांच्यावर हिंदी बोललो, पण प्रत्येक मराठी माणसाला मला सांगणं आहे की तुम्ही तुमची मूळ भाषा ती सोडू नका. कोणीही बाहेरून आलं तर नक्की पहिली आपल्या मातृभाषेतून सुरुवात करा. नक्की 100% पुढचा हा जो व्यक्ती आहे तो बोलण्याचा प्रयत्न करेल.
नक्की काल समाज माध्यमावरती एक पोस्ट व्हायरल होत होती, मीरा भाईचे जे व्यापारी आहेत त्यांनी माफीनामा केलेला आहे. नेमकी मग हे आंदोलन केलं कोणी?
मला एक सांगा, माफीनामा आताच का जाहीर झाला? त्याच्या अगोदर का नाही जाहीर झाला? हा कसं माहिती आहे, हे पूर्ण म्हणजे राजकारण आहे. कारण की आम्ही रितसर परवानगी मागली, परवानगी नाकारलेली आहे. आणि त्याच्यानंतर ह्या लोकांनी जो माफीनामाचं नाटक केलं, हे नाटक का केलेलं गेलंय की आता त्यांनी जर तुम्ही माफीनामा दिलेला आहे मग तुम्ही मोर्चा काढता का? म्हणजे जर माफीनामा दिलेला असेल तर मग तुमच्या मोर्चा काढण्याचं कारण काय? जर तुम्ही जेव्हा मोर्चा काढला तेव्हा तुम्हाला कुठे परमिशन होती का? नव्हती परमिशन. मग परमिशन नसताना तुम्ही काढली. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं व्यापारी नव्हते, त्याच्यामध्ये पॉलिटिशियन होते, जे मोस्टली जे होते भाजपाचे कार्यकर्ते होते, काही इकडचे शिवसेनेचे मोठे लीडर्स पण होते. मला हे कशासाठी चाललंय? हे मराठीसाठी चाललेलं आहे आणि कुठेही ते पॉलिटिकल हे करत नाहीये. हा जो आता एकटवला आहे, ते समाज एकटवलेला आहे, हा फक्त मराठी म्हणजे कुठल्याही नेत्यांनी एकटवलेला नाहीये, हा मराठीच्या नावाखाली एकटवलेला आहे. आणि जर याच्या पुढे जर असाच जर हे दबाव यंत्र करण्यात आला तर पूर्ण MAHARASHTRA मध्ये याचे पडसाद उठतील आणि प्रत्येक जागेजागी याचे हे होतील.
या संदर्भात स्थानिक आमदार आहेत, त्यांनी सुद्धा व्यापारीला, हे जे व्यापारी आहेत त्यांना सपोर्ट केलेला आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलायचं?
100% या सर्वाच्या माग जर सूत्रधार कोणी असेल तर ते आहेत इथले आमदार नरेंद्र मेहता. तुम्हाला माहिती असेल, मनसेचे नेते अविनाश जाधव जो हा प्रकार घडला या ठिकाणी, त्यानंतर ते जे व्यापारी असतील किंवा आमचा मनसेचा जो पदाधिकारी, ते सगळे कार्यकर्ते असतील, यांची पोलीस स्टेशनमध्ये भेट झाली होती. त्या ठिकाणी अविनाश जाधव साहेबांना आणि तो व्यापारी या दोघांमध्ये असं बोलणं झालं होतं की साहेब, हे जे काय प्रकरण आहे ते उद्या आपण आपल्या समाज मंदिरामध्ये बसून आपण आपल्या आपल्यामध्ये मिटूया, यामध्ये कोणत्याही प्रकारचा मोर्चा किंवा काही होणार नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळीच या मोर्चाची घोषणा या नरेंद्र मेहता यांच्याकडून करण्यात आली आणि त्यांनी या व्यापारी शिवाय इतर व्यापाऱ्यांवरती दबाव टाकून हा मोर्चा त्यावेळी त्यांनी केला. पण आज या ठिकाणी सर्व मराठी माणसांनी त्यांना मोर्चाला अतिशय उत्तम असे यांच्या मोर्चानेच उत्तर दिलेलं आहे आणि तेही पोलिसांची दडपशाही असताना.
मला एक इथे एक आवर्जून सांगायचं आहे की म्हणजे मीडियाला सांगायचं आहे, कारण मीडिया हे आपल्या काय म्हणतात ना संविधानाचं एक महत्वाचा घटक आहे. तुमच्या मार्फत जे काही खोटं नाटक सर्व ते तुमच्या मार्फत पसरलं जातं. जे आज जी घटना झालेली आहे ती घटना का घडली हे कोणीही दाखवत नाही आहे. जर तिथे मराठीचा अपमान झालाच नसता तर ही घटना झालीच नसती आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून या आज मोर्चा निघाला. त्यामुळे मी तुम्हाला मीडियाला आवाहन करतो, जे काही झालेलं आहे, खरं घटना घडलेलं आहे ते तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा की जे मनसेनी जे त्यांच्यावर हात उगारला हाच खरं कारण जे आहे ना लोकांना समजून दे. कारण जे आज अपभ्रंश केलं जातोय की फक्त म्हणजे उत्सुक जे मनसे आहे कोणाला पण हात उचलता, हा चुकीचं आहे. तिथे मराठीचा अपमान झाला त्यामुळे हे त्याच्यावर हात उचलला गेलेला आहे.
नक्की नक्की त्या जो कोण उद्योजक होता ना, ज्याला जोधपूर स्वीट, त्यांनी मराठीचा अपमान केला म्हणून मनसे जे कार्यकर्ते असतील त्यांनी हात उचललेला आहे असं स्थानिक पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मी धीरज घोलप, TOP NEWS MARATHI, Mumbai.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.